आज आपण आंब्याचा रस बनवणार आहोत. अजिबात काळा न पडणारा आंब्याचा रस बनवण्यासाठी काय टीप वापरायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मस्त रंग येतो आंब्याच्या रसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, अगदी छान सुरेख असा रंग आहे आणि दाटसर असा आंब्याचा रस तयार केलेला आहे. वरून थोडेसे सजावटीसाठी काजू बदामचे काप लावलेले आहेत. आंब्याचा रस बनवण्यासाठी मी या ठिकाणी हापूस आंबे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण रस बनवायला सुरुवात करूया. रस बऱ्याच प्रकारे बनवला जातो. आंबे पिळून आणि मग त्याचा रस काढला जातो किंवा आंब्याच्या वरची साल जर पातळ असेल आणि लवकर निघत असेल तर त्या पद्धतीने साल काढून त्याची गर काढून मग त्याचा रस बनवला जातो. तर ह्या हापूस आंब्यांचा रस आपण त्याच पद्धतीने बनवणार आहोत. वरची जी बारीक साल आहे, पातळशी साल असते, ती लवकर निघते, भरकन निघते, म्हणून आपण अशा पद्धतीने रस बनवणार आहोत. तर ही वरची साल मी आता काढून घेणार आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे लवकर देखील रस तयार होतो. वरची साल काढून घेऊया सर्व आंब्यांची. हापूस आंबा चवीला गोड असतो, त्याच्यामुळे याचा रस देखील छान लागतो चवीला आणि हापूस आंब्यांचा रंग देखील खूप चांगला सुरेख असतो, म्हणून रस देखील रसाला रंग देखील खूप छान येतो. आंब्याचा रस बनवण्या अगोदर आंबे पाच मिनिट पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर आंब्याचा रस करायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण वरची साल जी आहे आंब्याची ती काढून घेणार आहोत. सर्व आंबे जे आहेत त्या अशाच पद्धतीने वरची साल काढून आपण आंबे या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत रस बनवण्यासाठी. सर्व साली काढून झालेल्या आहेत. आता ह्या आंब्यांचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. एखाद्या रिकाम्या वाटीमध्ये आता आपण हा गर काढून घेऊ. अशा पद्धतीने आंब्याला चिरा द्यायच्या आहेत आणि त्याचा संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व कोयीचा कोय जी असते आंब्याची आतली बी, त्यालासुद्धा अजिबात आंब्याचा गर राहत नाही, पटकन निघतो.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. सर्व कोयीचा जो गर आहे तो देखील निघून गेलेला आहे. दुसऱ्या आंब्याचा गर देखील अशाच पद्धतीने आपण चिरा देऊन काढून घेणार आहोत. आंब्याला रंग तर सुरेख आहेच, परंतु आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून या ठिकाणी आपण छान एक टीप वापरलेली आहे, ती मी आता तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने सर्व जे आंबे आहेत ह्या आंब्यांचा गर मी या ठिकाणी काढून घेत आहे. सर्व आंब्यांचा गर काढून घेतल्यानंतर हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि छान रस बनवून घेणार आहोत. तर सर्व आंब्यांचा गर या ठिकाणी काढून घेतलेला आहे. आता हा आंब्याचा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि आंबा तर गोड आहेच, परंतु जर थोडासा तुम्हाला फिका वाटला तर तुम्ही याच्यामध्ये साखर टाकू शकता. तर मी एकदम लहान वाटी या ठिकाणी साखर टाकलेली आहे. आंबे भरपूर गोड आहेत आणि अर्धा आंब्याचा गर टाकायचा, मग साखर टाकायची, थोडासा आंब्याचा पुन्हा गर टाकायचा. आणि आता आंब्याचा रस काळा पडू नये म्हणून आपण या ठिकाणी छान अशी टीप वापरणार वापरणार आहोत. तर दूध टाकायचं आहे आपल्याला. तर मी जवळजवळ एक ग्लास दूध दूध या ठिकाणी टाकलेलं आहे. दूध थंडगार टाकायचं, फ्रीजमधलं थंडगार दूध टाकायचं, याच्यामुळे अजिबात रस काळा पडत नाही. आणि जर आंबे थोडेसे चवीला आंबट असतील तर दूध टाकू नका, त्याच्याऐवजी तुम्ही यामध्ये बर्फाचे खडे टाकू शकता. बर्फ टाकल्यामुळे देखील आंब्याचा रस काळा पडत नाही. या अशा दोन टीप आहेत. आता मिक्सरला चालू बंद चालू बंद करून छान असा मस्त एकजीव असा रस तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, रंग तर अगदी सुरेख आलेला आहे रसाला आणि चव देखील खूप छान आहे आहे ह्या रसाची. आंबे गोड असल्यामुळे मी या ठिकाणी थंडगार दुधाचा वापर केलेला आहे. आंबे जर थोडेफार आंबट असतील तर दूध टाकू नका, त्यामध्ये तुम्ही बर्फाचे खडे टाकायचे, त्याने सुद्धा आंब्याचा रस काळा पडत नाही. छान असा दाटसर मस्त चवीचा आंब्याचा रस या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आंब्याच्या रसाला थोडंसं आपण सजावट करणार आहोत. ऑप्शनल आहे, मी तुम्हाला दाखवते आहे म्हणून मी यामध्ये थोडेसे काजू बदामचे काप टाकणार आहे. बघा, छान असा दाटसर आंब्याचा रस पुरींसोबत, पुरणपोळ्यांसोबत किंवा असासुद्धा खायला तुम्ही बनवलात तर खूप छान लागेल. इतका छान आंब्याचा रस या ठिकाणी तयार झालेला आहे. थोडासा सजावटीसाठी काजू बदामचे काप टाकूया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा.
जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.